SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण व उल्हासनगर शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या म्हारळ गावात चोरांचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. एका आठवड्यात ही दुसरी घटना असून पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. 4 ते 5 दिवसापूर्वी राधाकृष्ण नगर रोड परिसरातील निलेश बुक डेपो समोर असलेल्या अन्वी किराणा दुकान चोरट्यांनी फोडले होते. आज मध्यरात्री 2च्या सुमारास पुन्हा एकदा म्हारळगावच्या मुख्य रस्त्याच्या बाजूलाच असलेल्या गोदावरी नगरी परिसरातील श्री सद्गुरू कृपा सुपर मार्केटमध्ये चोरट्याने शटर तोडले असून संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तक्रारदाराकडून पोलिसांनी रजिस्टरवर नोंद करून घेतली आहे. वाढती गुन्हेगारी व चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन होणे गरजेचे असून तक्रार देण्यासाठी 20 किलोमीटर लांब असलेल्या टिटवाळा पोलीस ठाण्यात नागरिकांना जावं लागत आहे. गावातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता म्हारळ पोलीस चौकीत कमी प्रमाणात असणारे पोलीस कर्मचारी, त्यामुळे गावात रात्रीच्या वेळी पोलिसांना गस्ती घालण्यासाठी होणारा त्रास लक्षात घेता गावातील वाढती गुन्हेगारी व चोरीच्या समस्यांना एकमेव पर्याय म्हणजे गावात स्वतंत्र पोलीस स्टेशन होणे तितकेच गरजेचे आहे, अशी म्हारळकरांची मागणी आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.